कवटेमहाकाळ मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे सांगली प्रतिनिधी विद्याधर लोंडे कवठेमहाळ भाजपाकडून बिहारच्या विजयाचा जल्लोष बिहारच्या जनतेने लोकशाहीची ताकद पुन्हा एकदा सिद्ध करून सशक्त भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री श्री नितीश कुमार यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर पुन्हा एकदा भक्कम विश्वास व्यक्त करत राष्ट्रीय लोकशाही आघाडी एनडीएला अभूतपूर्व विजय मिळवून दिला या ऐतिहासिक यशानंतर आज शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पार्टी कवटे महाकाळ तालुक्याच्या वतीने शहरातील जनसंपर्क कार्यालयासमोर आतिषबाजी करून सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला याप्रसंगी पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला विकासावर विश्वास ठेवून जनतेने दिलेला हा विजय केवळ एका पक्षाचा नसून भविष्याला दिशा देणारा विकसित भारत आहे हा विजय म्हणजे बिहारच्या जनतेने दिलेला विकास सुशासन आणि स्थिरतेवरील ठाम विश्वासाचा प्रत्येक आहे असे मत भाजपा तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले यांनी व्यक्त केले जिल्हा सरचिटणीस अनिल लोंढे म्हणाले समाजात बुद्धिभेद आणि भेदाभेद निर्माण करणारे राजकारण मतदारांनी ठामपणे नाकारले बिहारने पुन्हा एकदा विकासाचा संकल्प प्रगतीची वाटचाल आणि उज्ज्वल भविष्याचा मार्ग निवडला आहे याप्रसंगी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले सांगली जिल्हा सरचिटणीस अनिल लोंढे जिल्हा कार्यकारिणी सदस्य धनंजय शिंदे तालुका उपाध्यक्ष दिलीप झुरे सुरेश घागरे राहुल गावडे अशोक पाटील विक्रम कोळेकर ज्ञानेश्वर सुतार सुनील पवार ग्रामपंचायत सदस्य नारायण बंडगर सोशल मीडिया संयोजक सचिन भोसले सिद्धेश्वर भोसले प्रशांत भोसले राजेंद्र भोसले युवा मोर्चा उपाध्यक्ष अमोल गोरड कोषाध्यक्ष विशाल पाटील उपस्थित होते उपस्थितांनी याप्रसंगी बिहारच्या जनतेप्रती कृतज्ञता व्यक्त करत देशाच्या विकासासाठी अथक परिश्रम करणाऱ्या एनडीए नेतृत्वाचे कार्यकर्त्यांचे समर्थकांचे आणि विजयी उमेदवारांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या कवटेमाकाळ मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक विद्या